हल्ली बहुतांश लोक हे DMartमधून आपल्या दररोजच्या वापरातील वस्तू खरेदी करतात. मग त्यात धान्य असो, रोजच्या वापरातील लॉन्ड्री असो किंवा इतर होम डेकोर, अनेक लोक इथूनच खरेदी करतात. इथे डिस्काउंटमध्ये वस्तू मिळतात. पण तुम्हाला कधी असा प्रश्न पडला आहे का की DMartमध्ये हे कसं मिळतं किंवा DMartला हे कसं परवडतं? खरं तर यामागे कारणीभूत आहेत त्याचे मालक राधाकिशन दमाणी. त्यांनी केवळ बारावीपर्यंत शिक्षण घेतलं, पण आपली बुद्धिमत्ता, मेहनत आणि चिकाटीच्या जोरावर त्यांनी DMartला भारतातील सर्वात यशस्वी रिटेल ब्रँड बनवला आहे. राधाकिशन दमानी हे सुरुवातीला शेअर बाजारात यशस्वी गुंतवणूकदार होते. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये त्यांनी स्वतःचा व्यवसाय सुरू करण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला त्यांनी नेरूळमध्ये एक फ्रँचायझी घेतली, पण ती यशस्वी झाली नाही. त्यानंतर बोरवेल व्यवसायात उतरले, पण तिथेही अपयश आलं. पण त्यांनी हार मानली नाही आणि अखेर दोन हजार दोन साली त्यांनी मुंबईत पहिला DMart स्टोअर सुरू केला. ही होती त्यांच्या यशाची खरी सुरुवात. सध्या DMartचे अकरा राज्यांमध्ये तीनशेहून अधिक स्टोअर्स आहेत. एक खास गोष्ट म्हणजे DMart कधीही भाड्याच्या जागेत स्टोअर उघडत नाही. सगळी स्टोअर्स दमाणी यांची स्वतःची मालकीची जमीन आहे. यामुळे भाड्याचा खर्च वाचतो आणि ही बचत ग्राहकापर्यंत सवलतीच्या स्वरूपात पोहोचते. DMartचं सामान इतकं स्वस्त का असतं? DMart आपल्या काही शहाण्या व्यावसायिक युक्त्यांमुळे कमी किमतीत वस्तू देतो. स्वतःच्या मालकीची जमीन, भाडं लागत नाही, त्यामुळे खर्च कमी. तीस दिवसांमध्ये स्टॉक फिरवण्याची नीती, जुनं माल साठून राहत नाही, ताजं आणि चांगल्या दर्जाचं माल ग्राहकांना मिळतो. पुरवठादारांना त्वरित पेमेंट, यामुळे त्यांना सवलतीत माल देणं परवडतं आणि ही सूट DMart ग्राहकापर्यंत पोहोचवतो. सध्याच्या बाजारपेक्षा पाच ते सात खर्चात बचत, ही बचत थेट ग्राहकांच्या खिशात. DMart म्हणजे केवळ दुकान नाही, तर सामाजिक परिणाम असणारी यंत्रणा. आज जिथे DMart ओपन होतं त्या परिसरातील जमिनीचे भाव वाढतात, कारण DMartचं येणं म्हणजे त्या भागात विकास होणार, बाजारपेठ वाढणार याचा संकेत असतो. त्यामुळे तो परिसर गुंतवणुकीसाठी आकर्षण बनतो. DMart हे फक्त खरेदीचे ठिकाण नाही, तर भारतीय मध्यमवर्गीय स्वप्नांसाठी एक प्लॅटफॉर्म आहे. राधाकिशन दमाणी यांच्या सोप्या पण प्रभावी व्यावसायिक नीतीमुळे आज DMart एक विश्वसनीय, किफायतशीर आणि यशस्वी ब्रँड म्हणून पुढे आली आहे.